नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. विद्युत वाहिन्यांचे भार महापालिकेच्या खांद्यावर. 12 ऑक्टोबर रोजी राबवण्यात येणार पल्स पोलिओ लसीकरण मोहीम आणि पालिकेनं सुरू केला गृहसंकुलांचा सर्व्हे. वाहतूक कोंडी कमी व्हावी या उद्देशातून मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणामार्फत घोडबंदर मार्गावर 560 कोटी रुपये खर्चून मुख्य आणि सेवा रस्ता जोडणीचं काम करण्यात येत आहे. मात्र या कामामुळे कोंडी सुटण्याऐवजी वाढ होणार असल्याची भीती व्यक्त करत या कामाला रहिवाशांकडून विरोध होतोय. असं असतानाच रस्ते जोडणी कामादरम्यान नवीन विद्युत खांब बसवणं आणि त्याच्या विद्युत वाहिन्या टाकणं अशी कामं करण्यासाठी सुमारे 70 कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित असून या खर्चाला भार आता ठाणे महापालिका उचलणार आहे. घोडबंदर मार्गावरील कापूरबावडी ते गायमुख या 9.30 किलोमीटर लांबीच्या रस्त्याचं पूर्णपणे काँक्रिटीकरण करण्यात येणार असून त्यात मुख्य आणि सेवा रस्ते जोडले जाणार आहेत. या कामासाठी 560 कोटींचा खर्च अपेक्षित आहे. मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणामार्फत हे काम करण्यात येत आहे. या कामामध्ये तब्बल 2196 वृक्ष बाधित झालेत. त्यापैकी 1647 वृक्षांवर पालिकेनं कुऱ्हाड चालवली आहे, तर 549 वृक्षांचं पुनर्रोपण केल्याचा दावा प्रशासनाकडून करण्यात येतोय. वाहतूक कोंडीची समस्या सोडवण्यासाठी हा प्रकल्प राबवण्यात येत असला तरी त्याला नागरिकांकडून विरोध होतोय. या प्रकल्पामुळे अपघात होण्याची भीती व्यक्त होते. घोडबंदर मुख्य आणि सेवा रस्ता जोडणी कामादरम्यान जुने 40 ते 45 विद्युत खांब हटवावे लागणार आहेत. काही ठिकाणी विद्युत रोहित्रा आहेत, ते हटवावी लागणार आहेत. काही महिन्यांपूर्वी MMRDA, Thane महापालिका तसंच विविध प्राधिकरणांची एकत्रित बैठक पार पडली. या बैठकीत विद्युत कामांविषयी चर्चा झाली होती. मात्र हा खर्च कोण करणार यावर एकमत झालं नव्हतं. नवीन विद्युत खांब बसवणं आणि त्यांच्या विद्युत वाहिन्या टाकणं अशी कामं करण्यासाठी सुमारे 70 कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित असून त्यासंबंधीचा प्रस्ताव तयार करण्यात आल्याची माहिती पालिका सूत्रांनी दिली. या संदर्भात ठाणे महापालिकेचे नगर अभियंता प्रशांत सोनागर यांच्याशी संपर्क साधला असता त्यांच्याशी संपर्क होऊ शकला नाही. शासनाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार ठाणे महापालिका क्षेत्रात सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत दिनांक 12 ऑक्टोबर रोजी उपराष्ट्रीय पल्स पोलिओ मोहीम राबवण्यात येणार आहे. या मोहिमेत सर्व बालकांना विहित वयात प्राथमिक लसीकरण, नियमित AFची सर्वेक्षणं आणि पल्स पोलिओ लसीकरण मोहिमेअंतर्गत 0 ते 5 वर्षाखालील सर्व बालकं संरक्षित करण्यासाठी लसीकरण करण्यात येणार आहे. राज्यात सन 1995 पासून उपराष्ट्रीय पल्स पोलिओ मोहीम दरवर्षी राबवण्यात येते. ठाणे महापालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागांतर्गत कार्यरत सर्व आरोग्य केंद्रात लसी मोफत उपलब्ध करण्यात आल्या असून त्याचा लाभ पालकांनी 0-5 वर्षापर्यंतच्या सर्व बालकांना देऊन पल्स पोलिओ लसीकरण करून घ्यावं असं आवाहन करण्यात आलं.
ठाणे शहरातील कचऱ्याची समस्या दिवसेंदिवस गंभीर होत असताना पालिकेनं मोठ्या गृहसंकुलांना कचऱ्याच्या विल्हेवाटीसाठी शुल्क आकारणीची तयारी सुरू केली आहे. 100 किलोग्रॅमपेक्षा अधिक कचऱ्याची निर्मिती करणाऱ्या गृहसंकुलांचा पालिकेनं सर्व्हे केला असून सध्या 671 गृहसंकुलं आणि 70 वाणिज्य आस्थापनांचा तपास केला जातोय. पालिकेच्या घनकचरा विभागानं आधीच ओला आणि सुका कचरा विल्हेवाटीसाठी सूचना दिल्या आहेत. ज्या आस्थापनांनी या सूचनांचं पालन केलेलं नाही त्यांचे कचऱ्याचे व्यवस्थापन पालिकेनं स्वतःच्या हाती घेऊन त्याचं शुल्क वसूल केलं जाईल असा इशारा देण्यात आलाय. केंद्र सरकारच्या 6 वर्षापूर्वीच्या अध्यादेशानुसार 100 किलोग्रॅमपेक्षा जास्त कचऱ्याचे निर्माण करणाऱ्या आणि 5000 स्क्वेअर मीटरपेक्षा जास्त क्षेत्रफळ असलेल्या सोसायटीनं कचऱ्याचं वर्गीकरण करून त्याच ठिकाणी विल्हेवाट करणं अनिवार्य आहे. पालिका म्हणते की कचऱ्याचं नियोजन आणि विल्हेवाट सुनिश्चित करण्यासाठी आता हक्काचं डम्पिंग सेंटर सुरू केलं जात आहे, जे भविष्यातील कचऱ्याच्या समस्या टाळण्यास मदत करतील. पालिकेनं 3 वर्षापूर्वी 425 गृहसंकुलांना नोटिसा बजावल्या होत्या, मात्र राजकीय अडथळ्यांमुळे योजना पूर्णतः राबवता आलेली नाही. आता नव्या सर्वेत 741 गृहसंकुलं आणि आस्थापनांचा समावेश आढळला असून त्याची विल्हेवाट प्रक्रिया तपासणी जाणार आहे. मी गेली 35 वर्ष आमदार असून या काळात मला इशारे देणारे अनेक लोक आले आणि गेले, त्यांची नावंही मला आठवत नाहीत. आजही मी शारीरिक, मानसिक आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम आहे. माझ्या गरजांइतकेच पैसे माझ्याकडे आहेत. मी अशी कोणतीही कामं करत नाही ज्यामुळे आयकर किंवा सीबीआयचा छापा पडेल. त्यामुळे माझा व्हिडिओ व्हायरल करायचा असेल तर लागलीच करा. कशालाही सामोरं जाण्यास तयार असल्याचं आव्हान वनमंत्री गणेश नाईक यांनी शिंदे सेनेचे खासदार नरेश म्हस्के यांना दिलेत. ठाण्यातील गडकरी रंगायतन इथे जनता दरबारात पत्रकारांशी ते बोलत होते. 2 दिवसापूर्वी खासदार म्हस्के यांनी नाईक यांच्या नालायकपणाचे व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्रातील चित्रपटगृहात प्रदर्शित करू असा इशारा दिला होता. त्यावर नाईक यांनी आपली आव्हानात्मक भूमिका स्पष्ट केली. अलीकडेच उघड झालेल्या ठाणे महानगरपालिका उपायुक्तांच्या लाचखोरीबाबत त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. न्यायाधीशांच्या घरातही पैसे सापडतात, मग न्याय मागायचा कोणाकडे? हे लोकांचं दुर्दैव आहे. जर गणेश नाईक भ्रष्टाचारी असेल तर माझी प्रकरणं बाहेर काढा. माझ्यावर टीका करणाऱ्यांना मी दोष देत नाही. जो आपलं कर्तव्य पार पाडत नाही तो नालायक असतो. मी काम करत नसेल तर मी सुद्धा नालायकच ठरू शकतो, असंही ते म्हणाले. प्रशासनात 10% लोक नालायक आहेत, त्याची प्रचिती अलीकडेच आली. प्रशासनापेक्षा राजकारणी अधिक नालायक आहेत, असे ते म्हणाले. जनता दरबार बंद करण्याच्या चर्चेला उत्तर देताना नाईक म्हणाले की माझ्याकडे दरबार भरवण्याची हौस नाही. लोकांना दिलासा देण्याचं काम या दरबारातून होतं. जर इथे कोणी येणारच नसेल तर दरबार बंद करायला मी अजिबात वेळ लागणार नाही.
ठाणे महापालिकेचे निलंबित उपायुक्त शंकर पाटोळे यांच्यासह तिघांना ठाणे न्यायालयानं सोमवारी 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली. वैद्यकीय तपासणीनंतर पाटोळे यांची ठाणे जिल्हा मध्यवर्ती कारागृहात रवानगी करण्यात आल्याची माहिती ठाणे लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं दिली. मुंबईतील एका बांधकाम व्यावसायिकाला अतिक्रमण काढण्यासाठी सहकार्य करण्याच्या मोबदल्यात 70 लाखाची मागणी करून पाटोळे यांनी 35 लाख रुपये त्यांच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून 1 ऑक्टोबर रोजी स्वीकारले होते. यातील नोटीस देण्यासाठी 20 लाखापैकी 10 लाख रुपये सुशांत सुर्वे यांच्या बँक खात्यामार्फत स्वीकारले. प्रत्यक्ष अतिक्रमण हटवण्याच्या कारवाईसाठी 50 लाखापैकी 25 लाख रुपये ओमकार गायकर यांच्यामार्फत स्वीकारले. याच प्रकरणात पाटोळेसह दोघांना मुंबईत तर सुर्वे याला ठाणे एसीबीनं अटक केली होती. पाटोळे यांना 2 वेळेला एसीबीची कोठडी मिळाल्यानं सोमवारी त्यांच्या कोठडीची मुदत संपली. सोमवारी न्यायालयीन कोठडी सुनावताच पाटोळे यांचे वकील भानुशाली आणि जयेश तिखे यांनी आरोपींच्या ठाणे जिल्हा आणि अतिरिक्त सत्र न्यायाधीश SS Shinde यांच्या न्यायालयात जामीन अर्ज दाखल केला. या अर्जावर मंगळवारी सुनावणीची मागणी करण्यात आली. मात्र जामीन अर्जावर 8 ऑक्टोबर रोजी सुनावणीचे आदेश न्यायमूर्ती शिंदे यांनी दिले. त्यामुळे तिन्ही आरोपींची आता 2 दिवसांसाठी ठाणे मध्यवर्ती कारागृहात रवानगी झाली आहे. हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाज हा अनुसूचित जमातीचा घटक आहे. मात्र हे सरकार बंजारा समाजावर अन्याय करतंय. आजचा मोर्चा हा सेमीफायनल आहे. येत्या 17 ऑक्टोबरला मुंबईच्या शिवाजी पार्क मैदानात आरक्षणाचा फायनल एल्गार होईल. हे शिवाजी पार्क मैदान पूर्णपणे बंजारा समाजानं भरून दाखवू, असा इशारा हरिभाऊ राठोड यांनी दिलाय. मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटच्या आधारावर ओबीसी प्रमाणपत्र देण्याचा निर्णय राज्य सरकारनं नुकताच घेतलाय. त्याच अनुषंगानं हैदराबाद गॅझेटमध्ये बंजारा जमातीचा आदिम जमात म्हणून उल्लेख असल्यामुळे त्यांना अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करून आरक्षण देण्याची मागणी बंजारा समाजानं केली आहे. त्या अनुषंगानं बंजारा समाजाच्या वतीनं राज्यभर मोर्चे काढण्यात येत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून खासदार हरिभाऊ राठोड यांच्या नेतृत्वाखाली कापूरबावडी ते ठाणे जिल्हाधिकारी कार्यालय असा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाला संबोधित करताना राठोड यांनी हैदराबाद गॅझेट लावल्यामुळे मराठा समाजाला कुणबीचे दाखले मिळणार आहेत. हैदराबाद गॅझेट लागू करायचा अर्थ नोंदींचा विषय नाहीये, ते नोंदणी नाही आहेत, ते पुरावा आहेत. तो पुरावा कसला आहे तर मराठ्यांचे मराठा हे कुणबी आहेत, त्यामुळे सरसकट होणार आहेत. आमची मूळ मागणी होती की आम्हाला STमध्ये द्या. अनेक वर्ष मी सांगत होतो STमध्ये द्या, कारण हैदराबाद गॅझेट आहे. आमच्या बंजारा समाज आंध्र आणि कर्नाटकांमध्ये STमध्ये आहे, हाच पुरावा नाही आहे. द्विभाषिक राज्याची निर्मिती झाली 1956 रोजी जो समाज तिथे होता सगळे महाराष्ट्रात द्यायला तयार नव्हते. बंजारा समाजाचा विरोध होता, कारण तिथे आम्हाला सवलती मिळत होत्या. आमची मागणी होती की आम्हाला तिथेच ठेवा, परंतु सरकारनं निर्णय घेतला आणि द्विभाषिक राज्याची निर्मिती केली. तिसरा महत्त्वाचा पुरावा बाबासाहेब आंबेडकर यांची संविधानामध्ये STची लिस्ट आहे.
उत्तर भारतात आम्हाला बंजारा नाही म्हणत. वसंतराव नाईक हे देखील बंजारा होते. नाईक ही पदवी आहे, तो समाज म्हणून पण ओळखला जातो. शेड्यूल ट्राईबच्या लिस्टमध्ये आम्ही अजून देखील आहोत. मंडल आयोगानं पण सांगितले की या समाजाला आम्ही ओबीसीमध्ये ठेवतो, पण हा समाज शेड्यूल ट्राईब आणि शेड्यूल कास्टचा दर्जा प्राप्त करतोय. म्हणून कर्नाटकमध्ये आम्ही कास्टमध्ये आहोत. बिहारमध्ये आम्ही शेड्यूल ट्राईबमध्ये आहोत. शासनानं लवकरात लवकर आमचा समाज शेड्यूल ट्राईबमध्ये असल्याचा GR काढला पाहिजे. दरम्यान या मोर्चानंतर 6 तारखेला लातूर यवतमाळ, 7 तारखेला परभणी आणि जळगाव, 8 तारखेला धुळे, 10 तारखेला नाशिक आणि वर्धा, अलिबाग इथे बंजारा मोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चात बंजारा नेते शंकर पवार, नंदू पवार, कविराज चव्हाण, सुभाष राठोड, छाया राठोड, राकेश जाधव यांच्यासह हजारो बंजारा बांधव उपस्थित होते.